तर तानाजी सावंतांच्या बोलण्यानं फरक पडत नाही, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी प्रत्युत्तर दिलंय. तानाजी सावंतांच्या वक्तव्यानं अजित पवार नाराज आहेत की काय अशा पद्धतीचं चित्र देखील पाहायला मिळालं होतं. मात्र आता अजित पवारांनी स्वतः हे वक्तव्य केलं.
शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव आहे. डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतोय, गोळी खाली की उलट्या व्हायला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसून असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या 60व्या वर्षी म्हणून बदलू शकत नाही. की काय 15-20 वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापाला थोडं जाऊन दिला की नीट झाला, होत नाही ते.
त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, मला काही कुणाशी घेणं देणं नाही. मी जनसन्मान यात्रेच्या सुरुवातीलाच ठरवलेलं आहे, मला कुणावर टीका करायची नाही. मला कुणी काही बोललं तर माझ्या अंगाला काही भुकं पडत नाही. माझं माझं काम, मी काम करतो, मी कामाचा माणूस आहे.